नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं. तर आज मी बनवणार आहे सेवाग्रामचे स्पेशल असे दालवडे. से सेवाग्राम स्टेशनवर हे मिळतात आणि चला तर म्हटलं आज आपण काहीतरी वेगळं बनवूया आणि तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूया. तर म्हणून मी आज बनवणार आहे खास तुमच्यासाठी म्हणून सेवाग्रामचे स्पेशल असे दालवडे. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला रेसिपी पूर्णपणे समजेल. चला तर मग बनवूया दालवडे. आणि यासाठी घेतलेली आहे मी समप्रमाणामध्ये डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ एक एक वाटी घेतलेला आहे. त्याला भिजत घातलेलं होतं मी आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, मिरची, उकळलेला बटाटा, कांदा आणि पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली. तर आता मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ह्या ज्या डाळी आहे त्या सगळं टाकून घेते आणि त्यामध्येच मिरची टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर लसणाची पेस्ट असेल तर लसणाची पेस्ट टाका किंवा लसण असतो तो पण टाकलेला चालतो. आणि याला मिक्सरमधून असं थोडंसं असं जाडसर, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे. आणि इथे पहा आपलं जे मिश्रण आहे ते दळून झालेलं आहे. आणि यामध्ये टाकायची आहे आपल्याला कोबी, त्यानंतर बटाटा कुस्करून आणि कांदा बारीक चिरून घेतलेला. आता इथे तुम्ही हव्या त्या भाज्या ॲड करू शकता, पण यामध्ये कांदा, बटाटा आणि पत्ताकोबी बस एवढंच असतं, त्यामुळेच तो जो वडा आहे तो एकदम छान लागतो. त्यानंतर यामध्ये ॲड करून घ्यायचे मसाले. मीठ टाकून घेते आहे इथे मी. मीठ टाकून झाल्यावर यामध्ये टाकायची आहे हळद आणि त्यानंतर पहा इथे मी मिरची टाकून घेतली होती, त्यामुळे तिखट तुमच्या अंदाना अंदाजानुसार टाका. त्यानंतर थोडा गरम मसाला आणि त्यानंतर टाकायचं आहे थोडं धने पावडर. आणि इथे बस जास्त इन्ग्रेडियंट्सचं काम नाही आहे आणि थोडक्यात आणि मस्त असा वडा तयार होतो. त्यानंतर टाकून घ्यायची आहे कोथिंबीर आणि या याला आता छान असं या प्रकारे बटाटा कुचकरून आणि सगळ्या जे आपलं सारण सारण आहे त्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या प्रकारे याचे छान असे वडे बनवून घ्यायचे आहे. आता तुम्हाला हवा तो शेप देऊ शकतो, तुम्ही याला असं थोडंसं चपटा करून घेऊ शकता किंवा गोल पण, पण ते वडे तर गोलच असतात, त्यामुळे मी तोच शेप देत आहे एकदम राऊंडमध्ये.
आता इथे मी वडे तळायला घेते आहे. छान तेल हे एकदम चांगलं कडक तापलेलं असावं तेव्हाच ते वडे छान हे होतील, नाहीतर फुटून जातील. आणि मीडियम आचेवरच याला छान असं तळून घ्यायचं. तो वडा असा बाहेरून थोडा क्रिस्पी असतो आणि आतून नरम असतो, नाहीतर तुम्हाला वाटेल की अरे नरम वडा तर नरम झालेला नाही, नरमच आहे. तर वडा हा आतून थोडा सॉफ्ट असतो आणि वरून क्रिस्पी असतो आणि त्यातच खूप छान टेस्ट लागते त्याची. तर इथे पहा, हे वडे मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि उरलेले वडे पुन्हा तळून घेते. आणि इथे पहा, आपले वडे एकदम तळून झालेले आहे, खूप छान असे होतात आणि यासोबत कसली चटणी किंवा सॉस काहीच लागत नाही, हे असेच छान लागतात. तर तुम्ही पण ट्राय करून पहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला सांगा कमेंट करून आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. बघत रहा इझी कुकिंग.